वाटपाच्या प्रकरणांमध्ये जागा एका नावाने असते आणि त्यांना ती जागा स्वतःच्या मुलांच्या नावाने करायची असते, परंतु जे इतर सहहिस्सेदार असतात ते संमती देत नाहीत. अशा वेळी आपण नेमके काय केले पाहिजे? आपल्याला एक असाच प्रश्न विचारण्यात आलेला होता की वडील व चुलता यांनी मिळून एक जागा विकत घेतलेली आहे, ती दोघांच्या सामायिक नावावर नोंदवलेली सुद्धा आहे, परंतु वडिलांची जी जागा आहे ती मला माझ्या नावावर करायची आहे आणि जे चुलते आहेत ते सही देत नाहीत, तर याबद्दल काय करावे लागेल? म्हणजे या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर त्या दोघांची म्हणजे दोन भावांनी एकत्रित खरेदी घेतलेली ती मिळकत आहे, त्यामुळे दोघांनाही त्या मिळकतीमध्ये समान हिस्सा व हक्क असतो. परंतु दोघांची जॉईंट खरेदी असल्यामुळे म्हणजे संयुक्तिक खरेदी असल्यामुळे त्या मिळकतीच्या दिशा या निश्चित झालेल्या नसतात. दोघांचाही सामायिक मालकी व सामायिक कब्जा हा त्या मिळकतीमध्ये असतो आणि जेव्हा वाटपच झालेले नसते त्यावेळी त्या मिळकती पुढे आपल्या मुलांच्या नावे करणे हे अवघड होऊन जाते. परंतु जेव्हा असा प्रश्न उपस्थित होतो त्यावेळी सर्वात अगोदर आपण जे सहहिस्सेदार वाटप करून देत नाहीत त्यांना कायदेशीर नोटीस पाठवली पाहिजे की ही मिळकत दोघांनी मिळून खरेदी घेतलेली आहे. दुसऱ्या सहहिस्सेदाराकडून नोटीस पाठवली पाहिजे की ही मिळकत आपण दोघांनी खरेदी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्या दोघांचा अर्धा अर्धा हिस्सा आहे, तर मला ही मिळकत माझ्या मुलांच्या नावाने करायची आहे, वाटप करायचे आहे, तर तुम्ही माझा हिस्सा मला विभक्त करून द्यावा. आणि त्या नोटिशीप्रमाणे जर का त्यांनी मानले नाही, आपसात संमतीने रजिस्टर वाटपपत्र किंवा शेतजमीन असेल तर तहसीलदार साहेब यांच्याकडे वाटपपत्र केलं नाही तर त्यावेळी मात्र आपल्याला वाटपाचा दावा दाखल करण्याशिवाय पर्याय नसतो. आपण आपला हिस्सा जो आहे तो अविभक्तसुद्धा आपल्या मुलांच्या नावे लेखी दस्त करून लिहून ठेवू शकतो, मृत्यूपत्र करू शकतो किंवा अविभक्त जो मिळकत आहे आपली, आपला हिस्सा आहे तो हिस्सा हा एखाद्या बक्षीसपत्राने, खरेदी खताने आपण त्या मुलांना देऊ शकतो. परंतु जर वाटप करायचं असेल तर मात्र हाच प्रश्न पुढे सुद्धा उपस्थित होतो, तो म्हणजे दिशेचा, की कोणाला कोणत्या दिशेची मिळकत दिली. अविभक्त हिस्सा जरी आपण खरेदी दिला, बक्षीसपत्र दिला किंवा मृत्यूपत्र करून ठेवला तरी त्या नवीन जो मालक होणार आहे त्यांनासुद्धा वाटपाचा दावाच दाखल करून आपला हिस्सा वेगळा करून घ्यावा लागतो. त्यामुळे जेव्हा अशी परिस्थिती उद्भवते तेव्हा आधी सामोपचाराने मिटते का प्रकरण ते पहा आणि जर मिटतच नसेल तर त्यांना नोटीस देऊन दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करावा आणि त्या वाटपाच्या दाव्यामध्ये स्वतंत्रपणे हिस्सा घेऊन त्यानंतरच ती मिळकत जर मुलांच्या नावे केली तर त्यांना क्लिअर दिशेसहित टायटल जे आहे ते मिळू शकतं. आणि जर आपल्याकडे तेवढा वेळ नसेल तर आपण आपल्या अविभक्त हिस्साचं जे क्षेत्र आहे ते सुद्धा आपण आपल्या मुलांच्या नावाने करू शकता, परंतु पुढे मुलांनासुद्धा वाटपासाठी कोर्ट कचेऱ्या या कराव्याच लागणार आहेत.
त्यामुळे जेव्हा अशा प्रकारे एखादी मिळकत आपण आपल्या भावासोबत खरेदी घेतलेली असेल आणि आपल्याला जर ती मिळकत मुलांच्या नावे करायची असेल तर आपल्या हयातीमध्येच त्या मिळकतीचे वाटप करून घ्या किंवा अविभक्त जरी आपण हिस्सा आपल्या मुलांना वेगवेगळ्या रजिस्टर दस्ताने जे मी आत्ता सांगितले त्याने जरी केला तरी त्याबद्दलसुद्धा आपण वाटपाचा दावा दाखल करा आणि वाटप जे आहे ते आपल्या हयातीमध्ये करून स्वतंत्रपणे मुलांना द्या, म्हणजे भविष्यकाळात मुलांच्या वाट्याला जे आहे ती कोर्ट कचेरी येणार नाही. अशा प्रकरणांमध्ये सर्वात अगोदर मध्यस्थी करून नातेवाईकांना मध्ये बोलवून हे प्रकरण मिटते का पहा, कारण अशा प्रकरणामध्ये दोघांचे हिस्से हे दोघांना मान्य असतात. विषय फक्त येऊ शकतो दिशेचा आणि विशेषतः जेव्हा ती मिळकत जर रोडच्या लगत असेल तर एक भाऊ हा नेहमी रोडची संपूर्ण मिळकत मला दे असं म्हणत असतो आणि दुसऱ्याला पाठीमागे जा असं म्हणत असतो आणि तिथं अशा प्रकारचे बरेचसे वाद जे आहेत ते निर्माण होतात. त्यामुळे जेव्हा मिळकत जर रोडच्या लगत असेल तर रोडच्या लगतची मिळकत दोघांनाही येईल या पद्धतीने आपसात वाटप करून जर आपण हे प्रकरण मिटवलं तर भविष्यकाळामध्ये दोघांची जी मुलं आहेत त्यांनासुद्धा भविष्यकाळामध्ये कोर्ट कचेऱ्या कराव्या लागणार नाहीत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.